kalyan lok sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर shrikant shinde यांनी नुकताच मुख्यमंत्री eknath shinde यांच्या विशेष उपस्थितीमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्जासोबत दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये प्रत्येक उमेदवाराच्या संपत्तीची माहिती असते. या व्हिडिओतून आपण आज shrikant shinde यांची नेमकी संपत्ती किती आहे, त्यांच्याकडे वाहनं किती आहेत, सोनं चांदी किती आहेत हे जाणून घेणार आहोत. अर्जासोबत दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात शिंदे यांची एकूण संपत्ती 7,50,64,927 रुपये असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. तर 2 कोटी 71 लाख रुपये बाजारमूल्य असलेली शेत जमीन सातारा जिल्ह्यातील दरे गावात आहे. त्यांच्या पत्नीच्या नावे सिंधुदुर्ग जिल्ह्यात 4 कोटी 6 लाख रुपये बाजारमूल्य असलेली शेत जमीन आहे. शिंदेकडे 11 लाखाचे सोने, 4,97,000ची हिऱ्याची अंगठी, 1,10,000 रुपयांचं घड्याळ आणि त्यांच्या पत्नीकडे 22 लाख रुपयांचं सोनं, त्याचप्रमाणे 7 लाखाची अंगठी, 3,44,000 रुपये किमतीची 2 घड्याळं आणि 1,63,000 रुपयांची चांदी असल्याचं देखील या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. शिंदे हे MBBS असून त्यांच्यावर एकही गुन्हा दाखल नाहीये. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे एकही वाहन नसल्याचं प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. 2019 मध्ये shrikant shinde यांची एकूण मालमत्ता होती 1,96,16,515 रुपये. पत्नी ऋषाली शिंदे यांच्या नावे 52,64,000 रुपयाची प्रॉपर्टी होती. त्याचप्रमाणे 1,50,000 रुपये रोख रक्कम होती. कर्ज आणि दायित्व होतं 12,41,233 रुपयांचं. आणि आता 2024 मध्ये त्यांची एकूण मालमत्ता आहे 7,50,64,927 रुपये. त्यांची पत्नी ऋषाली शिंदे यांच्या नावे 2024 मध्ये 3,35,43,885 रुपयाची प्रॉपर्टी आहे. त्याचप्रमाणे रोख रक्कम आहे 3,99,021 रुपये. कर्ज आहे 1,77,36,550 रुपयांचं. आणि 2024 मध्ये त्यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात सुद्धा त्यांच्यावर एकही गुन्हे नसल्याची नोंद आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे कोणतंही वाहन नाहीये. कल्याण डोंबिवलीहून Mayuri Chavan, Lokmat.